काव्या लहानपणापासून खूप हट्टी होती. ती आई नसल्यामुळे घरातील प्रत्येक लोक तिचा सांभाळ करत होते. आजीची तर खूप लाडकी होती ती. काव्याच्या वडिलांचे दुसरे लग्न करण्यासाठी प्रयत्न चालू होते. 7 वर्षाची मुलगी काही न करता तिच्या वडिलांचं लग्न होऊन देत नव्हती. तिच्या दोन्ही आजी तिला समजावून सांगत होत्या की सावत्र आई खराब नसते आणि आम्ही दोघी आजी आहोत ना तुला सांभाळण्यासाठी. तिने तिला त्रास दिला तर आम्ही तिला ओरडू ना. पण काव्या खूप घाबरत होती की सावत्र आई मला त्रास देईल, मला मारेल. तिला वाटत होतं तिचे वडीलसुद्धा त्या सावत्र आईचे ऐकतील आणि तिच्या आईचं मंगळसूत्र त्या सावत्र आईला देतील असं काव्याला वाटत होतं. सगळ्यांना टेन्शन येत होतं. तिला आता समजवायचं कसं? तिची आई सावित्री एका कार ॲक्सिडेंटमध्ये 2 वर्षापूर्वी गेली. तेव्हापासून सगळेजण काव्याला सांभाळत होते. पण ती खूप हट्टी झाली होती. कसं समजवणार तिला? तिच्या आजीने तिच्या मावस भावाची मुलगी पसंत केली होती. त्या मुलीचं पण पहिलं लग्न झालं होतं आणि तिने घटस्फोट घेतला होता. तिला एक मुलगासुद्धा होता. पण काव्या काही ऐकायला तयार नव्हती. तो मुलगा आहे आणि तो मुलगा असल्यामुळे त्याचे सगळे लाड करतील असे काव्याला वाटत होते. त्याच्यामुळे ती वडिलांचे लग्न करायचं नाही म्हणून हट्ट करून बसली होती. तिच्या हट्टापुढे तिचे वडील काही बोलले नाहीत. तिच्या दोन्ही पण आजी खूप टेन्शनमध्ये होत्या. सावित्रीच्या आईने सावित्रीची एक मैत्रीण स्वाती, तिचं पण लग्नाचं वय झालं होतं. पण तिचं लग्न कुठे जमत नव्हतं. तिच्या घरी जाऊन काव्याच्या आजीने काव्याच्या वडिलांच्या बाबतीत काय झालं ते सर्व सांगितलं, त्यांना समजावलं आणि त्यानंतर स्वाती लग्नासाठी तयार झाली. त्यामुळे काव्याचे दोन्ही आजी पण खूप खुश होत्या. काव्याचे वडील संतोष, त्यांना टेन्शन आलेलं होतं की सासूच सांगते जावई लग्नासाठी तयार आहे म्हणून. स्वाती आणि काव्याचे वडील संतोष हे दोघे भेटण्यासाठी तयारसुद्धा झाले. संतोषने सांगितले की स्वाती, मी फक्त काव्यासाठी लग्न करत आहे आणि माझ्या आईची इच्छा म्हणून मी या लग्नासाठी तयार झालो आहे. माझ्याकडून तू कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस. हे ऐकल्यानंतर स्वाती नाराज झाली. तिला खूप दुःख झालं, पण काय करणार?
अगोदरच लग्न होत नव्हतं, घरच्यांचं बोलणं खायला लागायचं. त्यामुळे स्वाती या लग्नासाठी तयार झाली होती आणि त्यानंतर लग्नसुद्धा झालं. तिच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. त्याच्यामुळे तिच्या आईवडिलांनी स्वातीच्या अंगावर कोणतंही सोनं घातलं नाही. काव्याला तिच्या आईचं मंगळसूत्र पण दिलं नाही. त्यानंतर सावित्रीच्या आईनेच स्वातीची आई होऊन स्वातीचं सगळं केलं. काव्या स्वातीला खूप त्रास देत होती. ए सावत्र आई असा आवाज द्यायची. स्वाती तिला ओरडली किंवा समजवायचा प्रयत्न करू लागली तर ते जाणून बुजून रडायचं नाटक करत होती की सावत्र आई मला त्रास देत आहे असं खोटं खोटं सांगायची. स्वाती 2 महिन्यातच थकली. तिच्या दोन्ही आजींनासुद्धा हे पहिलं माहीत होतं. त्यामुळे स्वाती काहीच बोलत नव्हती. तिच्या दोन्ही आजी तिला सांगत होत्या, तू मारलं तरी चालेल, पण काव्याच्या वडिलांना हे सहन होणार नव्हतं. जेव्हा आपल्या हातातून परिस्थिती निघून जाते तेव्हा स्वातीने तिच्या मैत्रिणीला, जी एका शाळेमध्ये शिक्षिका होती, तिला घेऊन एक प्लॅन बनवला. काव्याच्या वडिलांना, संतोषला खरी काय परिस्थिती आहे, खरं काय आहे ते कळण्यासाठी काव्याचा एक खोटा व्हिडिओ बनवला त्याला दाखवण्यासाठी. स्वातीलाच खोटं ठरवणारा संतोष आज सगळं खरं सत्य समजल्यानंतर त्याने त्या दोघींचे आभार मानले. प्रेमाने काव्याला समजलं की इथून पुढे तू स्वातीबरोबर चांगले राहायचं आणि स्वातीचं ऐकायचं. तेवढ्यात काव्याने खूप तमाशा केला, पण तिची बाजू कोणीही घेत नव्हतं. तिच्या बाजूने कोणीही नव्हतं. तिला स्वातीचा खूप राग येत होता. स्वाती खूप समजावत होती तिला. हळूहळू संतोष आणि स्वातीच्या नात्यात पण बदल होत होता. पण जे नवरा बायकोचं नातं ते त्यांच्यात नव्हतं. संतोषने तिला पहिलेच सांगितलं होतं. स्वातीला खूप दुःख होत होतं. तिच्या इच्छा ती मनातच दाबून ठेवत होती. काव्याला तिने कधी सावत्रपण दाखवलं नाही आणि इकडे काव्या मात्र तिच्याबरोबर रोज भांडण करत होती. हळूहळू काव्या मोठी होत होती. संतोष पण कामानिमित्त बाहेर राहायचा. स्वाती काव्यासाठी कोणत्याही कामासाठी तयार राहायची. तिने काव्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वातीला यश आले नाही. त्यामुळे संतोषची आई सारखी आजारी राहत होती. स्वाती तिचं सगळं करत होती. एके दिवशी स्वातीला त्यांनी बोलावलं आणि म्हणाल्या, स्वाती, मला तुझी खूप काळजी वाटते. स्वाती, माझं काही झालं तर तू आहे ना? ज्या काव्यासाठी तू एवढं सगळं करते, पण तिला त्याची काहीच किंमत नाही गं.
तेव्हा स्वाती हसत त्यांना म्हणाली, आई काव्याला बघत म्हणाली, तिने मला प्रत्येक वेळेस चुकीचं समजलं. प्रत्येक वेळेस सारखं. आत्ताही काव्याने स्वातीबरोबर भांडण केलं होतं. संतोष घरी आला आणि त्याने काव्याने त्याला सगळं खोटं खोटं सांगितलं. पण त्याने काव्याला ओरडला, खूप रागवला तिच्यावरती. काव्याने जेवणसुद्धा केलं नाही. स्वातीनेही जेवण नाही केलं. काव्याला समजवण्यासाठी ती गेली, मला तुझी आईची जागा नाही घ्यायची. शेवटची निशाणी तिचं मंगळसूत्रसुद्धा मला नकोय. तू फक्त एकदा मला आई म्हणून आवाज दे. याच्या व्यतिरिक्त मला काही नको आणखी. ज्या दिवशी तू आई म्हणून मला आवाज देशील त्या दिवशी मला आईचं प्रेम सोन्यासारखं मिळेल. तोच माझा पहिला दागिना. पण काव्याने ऐकलं तर ना. जसं पहिल्यासारखं होतं तसंच चालू राहिलं. काही दिवसांनी तिच्या आजीची तब्येत खूपच खराब झाली होती. त्या आजीने संतोषला बोलवलं आणि म्हणाली की स्वाती खूप चांगली मुलगी आहे. ती कधी कोणाच्या भेदभाव करत नाही. तू तिला तुझी पत्नी म्हणून स्वीकार कर. तिच्या पण काही इच्छा असतील त्या तू पूर्ण कर. हे शेवटचे शब्द बोलून तिच्या आजीने डोळे मिटले. संतोषला त्याच्या आईचे शब्द कानात घुमत होते. एक महिना झाला तरी तो गॅलरीत बसून शांतपणे तोच विचार करत होता. तेवढ्यात स्वातीने त्याला आवाज दिला की जेवायला या. संतोष हुंदके देऊन रडू लागला आणि स्वातीच्या मांडीवर डोकं ठेवून खूपच रडत होता. आज 5 वर्षांनी पहिल्यांदा संतोषने स्वातीला हात लावला होता. स्वाती घाबरली. तेवढ्यात तिथे काव्या आली. त्यामुळे तो विषय तिथेच संपला. काही दिवसांनी सगळं नॉर्मल झालं होतं. संतोष आणि स्वाती तन आणि मनाने एक झाले होते. काव्याला समजल्यानंतर तिच्यात पण वागण्यात थोडासा बदल जाणवत होता. काव्याची आता 12वीची परीक्षा जवळ आली होती. त्यामुळे स्वाती तिचं टाइमटेबल सगळं वेळेवर करत होती. सगळं काही व्यवस्थित चालू होतं आणि तेवढ्यात त्यांच्या खुशीला कोणाची तरी नजर लागली. संतोषचा ॲक्सिडेंट झाला आणि तो गेला. आता स्वाती आणि काव्या या दोघीच एकमेकींसाठी राहिल्या होत्या. जे काही संतोषची सेव्हिंग होती त्याच्यावरतीच घर चालू होतं. स्वाती जास्त शिकलेली नव्हती. त्यामुळे तिला नोकरीसुद्धा मिळण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागत होते. स्वाती दुसऱ्यांच्या घरी घरकाम करून घर चालवत होती. संतोषची जी काही सेव्हिंग होती तिने काव्यासाठी ठेवली होती. आणि आता काव्या एका मुलाच्या प्रेमात पडली. त्याचं नाव साहिल होतं. स्वातीने पण त्यांचं लग्न लावून देण्याचे ठरवलं होतं.
सगळे लोक चांगले आहेत. काव्यासुद्धा खुश राहील त्या घरी तिला विश्वास होता. पण साहिलची आई खूप आगाऊ होती. संतोष गेल्यानंतर घरची परिस्थिती काही चांगली नव्हती. काव्याच्या लग्नानंतर तिला जास्त सोनं नाही दिलं म्हणून तिच्या सासरचे लोक तिला त्रास देऊ लागले होते. तिच्या सासूच्या मैत्रिणी घरी आल्या होत्या तेव्हा त्या काव्याच्या सावत्र आईबद्दल वाईट बोलत होत्या. सावत्र आई आहे ना म्हणून तिने जाणूनबुजून असं केलं असणार. स्वतःसाठी तिने सेव्हिंग ठेवले असणार आणि काव्याला लंकेच्या पार्वतीसारखे तिच्या आईचंच मंगळसूत्र घालून पाठवलं आणि सगळेजण जोरजोरात हसायला लागले. माझ्या आईचं हे शेवटची आठवण म्हणून हे मंगळसूत्र आहे, जी माझी इच्छा होती की मी ते घालावं. हे मंगळसूत्र माझ्या आईचा आशीर्वाद आहे आणि माझ्या सावत्र आईला वाईट बोलण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? आज ती माझी आई आहे आणि ती आहे म्हणून मी आहे. तिने माझ्यावर चांगले संस्कार केलेले आहेत. थोरा मोठ्यांचा सन्मान करण्याचं मला शिकवलं आहे तिने. कोणाकडूनही कोणतीच आशा अपेक्षा ठेवायची नाही हे सुद्धा तिने शिकवलं आहे मला. माझे वडील गेल्यानंतर जेवढी सेव्हिंग होती तेवढी तिने एक रुपयासुद्धा स्वतःसाठी खर्च केला नाही. सगळे पैसे तिने माझ्या लग्नासाठी खर्च केले. कधीही तिने मला सावत्रपण दाखवलं नाही. माझ्यासाठी तिने स्वतःचे मूलसुद्धा होऊन दिलं नाही. पण मला पागलला हे समजलं नाही. तिने माझ्यावर फक्त प्रेम आणि प्रेम केलं. तिला माझ्याकडून फक्त एकच गोष्ट पाहिजे होती आणि ती मी तिला देऊ शकली नाही. सगळ्या तिच्या सासूच्या मैत्रिणी विचारात पडल्या की कोणती गोष्ट होती? त्यांनी काव्याला विचारलं, त्यांना काय पाहिजे होतं? काही नाही, तिला महागडं सोनं वगैरे पाहिजे असेल म्हणून तिने कंजूसपणा केला असणार. काही तिच्या सासूच्या मैत्रिणी एकमेकींना कुजबुजत बोलत होत्या. तेवढ्यात तिथे स्वाती आली. स्वातीला बघून त्या बायका हसू लागल्या. स्वाती घाबरली. तिला वाटलं काव्यानं असं काही केलं की सगळे मला बघून हसत आहेत. तेवढ्यात काव्याने येऊन स्वातीला मिठी मारली आणि आई म्हणून हाकसुद्धा मारली. दोन्ही मायालेकी सगळ्या गोष्टी विसरून एकमेकांच्या मिठीमध्ये रडत होत्या. सगळ्या बायका डोळे मोठे करून त्यांच्याकडे बघत होत्या. तेव्हा काव्या म्हणाली, तुम्हाला सगळ्यांना माझं सोनं पाहायचं होतं ना?
हेच आई म्हण म्हणून तिला हेच सोनं पाहिजे होतं. आता स्वातीला खूप रडायला येत होतं. काव्या तिच्या वडिलांच्या आणि आजीच्या फोटोसमोर उभे राहून हात जोडून त्या दोघांची माफी मागत होती आणि आईला कधी माझ्यापासून दूर नाही ठेवणार असं त्या दोघांना तिने वचन दिलं. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.